नमस्कार. कुटुंबवत्सल बाबूजी ह्या मालिकेच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. सुधीर फडके, आपले सर्वांचे लाडके बाबूजी यांचा मी नातू. माझं नाव नरेंद्र फडके. आजोबांच्या जन्मगावीच म्हणजे कोल्हापूरमध्ये मी राहतो आणि मध्यंतरी त्यांच्या जो जीवनपट येऊन गेला त्या जीवनपटाच्या माध्यमातून आपल्याला गायक आणि संगीतकार बाबूजी त्यांचा त्या दृष्टीनं झालेला संघर्ष ह्या सर्वांची माहिती आपल्याला प्रेक्षकांना झालेली आहे. परंतु जीवनपट जर म्हणत असू तर त्यामध्ये त्यांचं व्यक्तिगत कौटुंबिक आयुष्य याचाही कुठेतरी उल्लेख व्हावा ह्या उद्देशाने ही मालिका सुरू केलेली आहे. तर त्या दृष्टीनं त्यांच्या आयुष्यातील काही आठवणी व्यक्तिगत स्वरूपातल्या किंवा असे काही प्रसंग <clears throat> ज्यामुळे बाबूजी माणूस म्हणून कसे होते हे रसिक प्रेक्षकांसमोर उलगडता येईल, त्या दृष्टीनं आठले काका त्यांनी ही मालिका सुरू केली आहे आणि त्यांनी आम्हा नातेवाईकांना असं आवाहन केलं की तुमच्या काही आठवणी असतील, तुम्हाला काही सांगायचं असेल तर ते तुम्ही व्हिडिओ माध्यमातून सांगा. तर त्या दृष्टीनं अशा काही आठवणी ज्या ज्या आणि जशा मला आठवतील तसं आपल्याशी शेअर करायचा मी प्रयत्न करतो. आजोबांचा आणि आमचा थेट संपर्क हा आम्ही पुण्याला राहायला गेल्यानंतरच जास्त करून आला. त्याचं झालं असं की माझ्या बाबांची बदली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पुण्याला झाली आणि आजोबांचं जे घर आहे टिळक रोडला चित्रकुटी नावाचं, तर त्या घरातच आम्ही राहत होतो. आजोबांचं राहणं त्यावेळेला मुंबईला असायचं, आजोबा मुंबईला राहायचे. आणि <clears throat> त्या वेळेला मग काही कार्यक्रमानिमित्त, काही कामानिमित्त त्यांचं पुण्याला येणं जाणं असायचं. तर त्यांचं जेव्हा पुण्याला येणार आहे असा निरोप यायचा, फोन यायचा, तेव्हा आम्हाला थोडीशी धास्ती वाटायची, कारण एवढा मोठा माणूस, कलाकार माणूस, आणि मग आपल्याला कसं हे होईल, कारण शिस्तप्रिय असल्यामुळे, आम्ही मुलं असल्यामुळे आणि कुठेतरी काहीतरी इकडे तिकडे करणार, मग ते त्यांना आवडेल नाही आवडेल, रागावतील का चिडतील का, अशा काही शंका मनात असायच्या. पण जसजसे आजोबा येत राहिले आणि संपर्क वाढला, त्यानंतर मग असं वाटलं की बाबा काही नाही, हा आपली भीती ही व्यर्थ आहे, काही असं नाही आहे. आहेत शिस्तप्रिय, पण चिडत नाही आहेत किंवा रागावत नाही आहेत. सांगतात काय चुकलं तर सांगायचे, नाही असं नाही. पण जी भीती होती आम्हाला की चिडतील का <laughs> रागावतील का, पण असं कधी घडलं नाही. आणि मुळात ते पुण्यात आले की काही कामानिमित्त वगैरे यायचे, त्यामुळे व्यस्त असायचे, बिझी असायचे. पण जेव्हा केव्हा एकत्र जेवायचा प्रसंग यायचा किंवा एकत्र थोडा वेळ घालवायच घालवायला मिळायचा, त्यावेळेला ते खूप हसून खेळून किंवा काही गमतीशीर किस्से, त्यांच्या त्यांनी अनुभवलेले काही किस्से असे सांगायचे, किंवा म्हणजे संवाद छान असायचा. म्हणजे मी कोणतरी मोठा कलाकार आहे म्हणून असं रुबाब किंवा असं कधीच नसायचं, म्हणजे तो त्यांचा स्वभावच नव्हता. <clears throat> आणि खूप छान वातावरण असायचं त्यावेळेला, हसून खेळून खेळीमेळीचं वातावरण, मजा असायची. आणि जेवायला बसले की त्यांना पहिलं त्यांचं हे असायचं म्हणजे वदनी कवळ म्हणायचं, त्याशिवाय जेवण सुरुवात नाही. हे त्यांनी प्रकर्षानं पाळलेली गोष्ट आहे. आणि त्यांना माझ्या आईच्या हातची आमटी खूप आवडायची आणि म्हणजे खूप कौतुक पण करायची. आणि मग आणि जेवल्यानंतर ताक, मग ताक आणि त्यांना ते ते कॉम्बिनेशन खूप आवडायचं की आमटी आणि ताक. आणि ते घ्यायचे आणि ते प्यायचे तसं आणि म्हणायचे की हे पृथ्वीवरचं अमृत आहे. आणि मग त्यांनी त्याचं नामकरण पण केलं होतं आमटॅक म्हणून. आणि असं खूप खेळीमेळीचं खूप छान असं वातावरण असायचं. म्हणजे एवढा मोठा माणूस म्हणून कधीही कुठेही आढ्यता, रुबाब असं कधीच नसायचं. अत्यंत साधेपणानं त्यांचं राहणीमान असायचं. एवढा मोठा माणूस आहे म्हणून सुटाबुटात असं कधीतरी घातला असेल परदेशी गेल्यावर, पण इथे असताना तरी मी कधी त्यांना असं खूप सूटबूटमध्ये वा राहिलेत वगैरे असं कधीच बघितलेलं नाही. नेहरू शर्ट विजार हा खूप साधा सोप्पा सुटसुटीत असं त्यांचा वेशभूषा असायची त्यांची. आणि जसं जेवणापूर्वी वदनी कवळ हे चुकलं नाही, तसंच फोनवर बोलताना स्वतःची आयडेंटिटी प्रथम पलीकडच्या माणसाला देणं हेही कधी ते चुकले नाही. जेव्हाही त्यांनी फोन केला असेल कुणालाही, तेव्हा त्या फोनची सुरुवात हॅलो नमस्कार मी सुधीर फडके बोलतोय ह्या वाक्यानेच व्हायची. आणि ही खूप अनोखी गोष्ट आहे. मी आता मोबाईलच्या जमान्यात त्याची गरज फार लागत नाही, पण त्या काळी लँडलाईन असल्यामुळे त्याशिवाय पर्याय नव्हता. आपण कोणाशी बोलतो आहोत हे पलीकडच्याला समजणं हे किती महत्त्वाचं आहे हे त्यांना खूप जाणव माहीत जाणीव असायची याची. आणि त्यामुळे ते सुरुवात स्वतःची आयडेंटिटी देऊनच करायची. पुण्यामध्ये जेव्हा गीत रामायणाचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम झाला होता, त्यावेळेला कार्यक्रमाला प्रचंड गर्दी असायची. कार्यक्रम संपल्यानंतरसुद्धा त्यांना घरी यायला पुढे तास दीड तास लागायचा. <clears throat> आणि मग त्यावेळेला माझी आई आणि त्यांचे जे दोन नंबरचे भाऊ, त्यांची बायको म्हणजे माझी दुसरी आजी, तर त्या दोघी मग आजोबा त्यांच्याबरोबर कोणी वादक साथीदार जे कोणी असतील त्यांचं सगळं जेवण खाणं अमुक तमुक सगळं ते व्हायचं व्यवस्थित. पण पर्यायच नव्हता, वेळ होऊ न देणं असा काही पर्याय नव्हता, कारण कार्यक्रमच एवढा लांबायचा की वेळ हा व्हायचाच. पण कार्यक्रम संपल्यानंतर, पूर्ण कार्यक्रम आठ दिवसाचा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी दोघींचं खूप कौतुकही केलं मोठ्या मनाने. असे हे छोट्या छोट्या गोष्टी असतात की ते जपायचे की नाही यांनी एवढं केलं आहे तर दोन शब्द कौतुकाचे बोलले पाहिजेत आणि केलं पाहिजे कौतुक, केलं आहे त्याचंच के केलं आहे म्हणायलाच पाहिजे, ही भावना त्यांची होती. आणि खूप त्यांनी कौतुक करायचे, प्रेमाने बोलायचे, असं खूप छान सगळं हे होतं. आजोबा जेव्हा केव्हा असे खूप मूडमध्ये असायचे त्यावेळेला <clears throat> खूप गमती गमती करायचे, गमती गमतीशीर बोलायचे. आणि आता काय संगीत तर नसानसामध्ये भिनलेलंच होतं, त्यामुळे कधीकधी असा मूड आला की चहासुद्धा मागताना ते अशी गाण्याची तान घेऊन किंवा असं चहा मिळेल का असं वगैरे अशा ह्याच्यात बोलायचे. म्हणजे खूप असं वातावरण हलकं फुलकं ठेवायचे की कुठेही असं बडेजाव नव्हता. खूप छान असं ते सगळं वातावरण असायचं. आणि मी स्वतःला खूप भाग्यवान यासाठी म्हणतो की शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी परत कोल्हापूरला आलो. मला नोकरी लागली, त्यानंतर माझं लग्न ठरलं आणि लग्न होतं माझं एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये. त्यावेळेला <clears throat> आजोबांचं वय होतं अठ्ठ्याहत्तर आणि त्या वेळेला ते सावरकर चित्रपटाच्या निर्मितीच्या कार्यामध्ये खूप व्यस्त असायचे. त्यांचे दौरे असायचे, कोणाला भेटायचं असायचं, खूप कार्यक्रम असायचे. त्यामुळे ही सगळी व्यस्तता आणि त्यांचं वय बघता लग्नाला कोल्हापूरला येऊ शकतील का अशी एक शंका मनात होती. पण नियतीच्या मनात काही वेगळं होतं आणि कर्मधर्म संयोगाने त्यावेळेला त्यांना कुठला तरी पुरस्कार प्रदान करायचा होता आणि त्यासाठी त्यांचं कोल्हापूरला येणं झालं होतं. आणि माझं नशीब की ते माझ्या लग्नाला उपस्थित होते. आम्ही दोघांनी दोघांनाही आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे, थेट आशीर्वाद. म्हणजे तसे आशीर्वाद कायमच होते त्यांचे आमच्या संपूर्ण कुटुंबावर, सगळ्यांवरच, पण थेट आशीर्वाद त्यांच्या पाया पडून आम्ही आशीर्वाद घेतलेले आहेत आणि ही माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि इतकंच नाही, माझ्यासाठीच नाही तर आमच्या ऑफिसमधले काही सहकारी अजूनही सांगतात की बाबा तुझ्यामुळे मला बाबूजींना भेटता आलं, त्यांचे चरणस्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घेता आला, हे आजही लोक मला सांगतात. तर असे हे बाबूजी माझे आजोबा अत्यंत शिस्तप्रिय, तत्वनिष्ठ, प्रखर राष्ट्रभक्त, स्वरश्रेष्ठ तर आहेतच, त्याबद्दल काही दुमत नाही. हे सगळं असताना दुसऱ्या बाजूला प्रेमळ, मनमिळाऊ, सर्वांचं कौतुक करणारे असे हे माझे आजोबा. आता ह्याबद्दल, त्यांच्याबद्दल आणि काय बोलू, त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून इथेच थांबतो. धन्यवाद.